नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांडात सगळ्यात बेस्ट CM असं नावलौकिक असलेल्या उद्धव ठाकरेंचं दर्शन झालं. निमित्त होतं कोणत्या तरी हॉटेलमधल्या, म्हणजे बहुतेक कोर्टयार्ड मॅरियट का कुठल्या तरी हॉटेलमधल्या 200 कर्मचाऱ्यांनी, कामगारांनी एकनाथ शिंदेंच्या युनियनमधून उबाठा सेनेच्या युनियनमध्ये किंवा अखिल भारतीय कामगार सेना वगैरे जी काय आहे त्याच्यामध्ये प्रवेश केला होता. म्हणजे ते आधी उबाठा सेनेतच होते, महिनाभरापूर्वीच ते शिवसेनेत गेले होते. आता ते पुन्हा महिनाभराने काही पटलं नाही का काहीतरी म्हणून ते उबाठा सेनेच्या कामगार युनियनमध्ये त्याच्यामध्ये परत आले. तर त्यांचा प्रवेश हा माननीय उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. म्हणजे बेस्ट पतपेढी जर छोटीशी निवडणूक असं तुम्हाला वाटत असेल तर कामगार सेनेचे 200 कामगार ही तर त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट आहे. लगेच माध्यमांनी त्यांना गाठलं, प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. उद्धव ठाकरे असे पायावर पाय टाकून बसले आणि महाराष्ट्राच्या वाढलेल्या कर्जापासनं ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांपर्यंत सगळ्या विषयावर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. त्यांच्या दृष्टीने राज्याच्या डोक्यावर 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज का काहीतरी आहे, ही अतिशय शर्मेची गोष्ट आहे. म्हणजे कर्ज काढून कामं कसली करता, रस्ते कसले बांधता, धरणं कसली बांधता, त्याला काही अर्थ नाही. जे काही करायचं तर स्वतःच्या खिशातल्या पैशातनं करायला हवं होतं. कर्ज काढून तुम्ही पायाभूत सुविधांचा विकास कशा करता? हे या भेदक प्रश्नासाठी त्यांना अर्थशास्त्रातलं नोबेल पारितोषिक द्यायला हवं. कदाचित लोकसत्तावाले ते देतीलही. पण जगात सगळी कामं, सगळ्या पायाभूत सुविधांचा विकास हा कर्ज काढूनच होतो आणि महाराष्ट्रात कर्जाचं प्रमाण सरकारच्या तिजोरीवरचं हे 18% आहे. केंद्र सरकारच्या निर्देशांनुसार ते 25%च्या वर जाता येईना. कर्जाचा आकडा वाढलाय कारण उत्पन्नाचाही आकडा तेवढ्याच वेगाने वाढतोय. जाऊ दे, कशातलंच काही न समजणाऱ्यांना अर्थशास्त्र शिकवण्याचं काम आपण करूया नकोत. पण मग शेतीवरचा प्रश्न उपस्थित झाला की पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती आहे, काय उपाययोजना? लगेच पायावर पाय ठेवून उद्धव ठाकरेंनी सांगितलं की पंचनामे करा, पण पंचनामे न करताही पैसे शेतकऱ्यांना देऊन टाका. नुकसान झालेलं हे दिसतंय, पंचनामे कसले करता? आधीच एक सरकारने सगळ्या शेतकऱ्यांना म्हणजे मला अपेक्षा होती की शरद पवार जर या वयात नाशिक असेल, नगर असेल, त्यांच्या त्यांच्या बालेकिल्ल्यांमध्ये फिरत असतील, उद्धव ठाकरे ही त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे घरामध्ये स्वतःच्या बसून महाराष्ट्राचा आढावा घेत आहेत आणि महाराष्ट्रात टीव्हीवर त्यांनी बघितलं की कुठे पूर परिस्थिती आहे की लगेच पैसे वाटून टाका, आदेश फरमान जाहीर केलं. आता पंचनामे न करता पैसे कसे वाटायचे या प्रश्नाची उकल त्यांनी जर मुख्यमंत्री असताना केली असती तर देवेंद्र फडणवीसांपुढे एवढ्या गहन प्रश्नाची उत्तर शोधायची वेळ आली नसती. पण जाऊ दे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या विषयावर 10 मिनिटाचा व्हिडिओ काही मला वाया घालवायचा नाही आहे. मुद्दा असा आहे की शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, अजूनही शेतकऱ्यांसाठी काय केलं तर कर्जमाफी केली. म्हणजे कर्ज माफ केलं याचा अर्थ शेतकरी कर्ज काढतो, त्याचं पीक वाया जातं, मग त्याला कर्ज फेडता येत नाही. म्हणजे ऐपत असूनही कर्ज न फेडणारेही शेतकरी असतात. पण जिथे आपण कर्जमाफीची गोष्ट करतोय तिथे शेतकऱ्याला नापिकीमुळे किंवा पुरामुळे किंवा गारपिटीमुळे किंवा दुष्काळामुळे, ज्या काही गोष्टीमुळे त्याचं पीक येत नाही आणि कर्ज फेडता येत नाही म्हणून कर्जमाफी करायची, हे एवढे शेतीतलं सगळ्यात सगळं कळणारे शरद पवार आणि कशातलंच काही न कळणारे उद्धव ठाकरे यांचा शेतीवरचा उपाय काय तर कर्जमाफी करत राहा. आणि त्याच्याऐवजी वेगळा दृष्टिकोन आपण काही ठेवू शकतो का? दुर्दैवानी शेती हा विषय आता महाराष्ट्रातल्या बातम्यांमधनं, राजकारणामधनं हद्दपार होऊ लागलाय. शेतकऱ्यांचा विषय म्हणजे कर्जमाफी किंवा हमीभाव याच्या पलीकडे विषय जात नाही. शेतीसाठी नेमकं काय करावं लागेल, त्याला क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर म्हणावं, असं काय करावं लागेल. आणि म्हणून मी म्हणलं की उद्धव ठाकरेंची चक्की सुरू झाली असेल, कारण दरवेळेला शेतीवर बोलायचं म्हणजे तेच, कर्जमाफी करून टाका. मी मुख्यमंत्री होतो त्या महाराष्ट्राची कर्जमाफी करून टाकली होती, सगळे शेतकरी आनंदी होते, विषय संपला. तर त्या चक्कीमध्ये दळण म्हणून थोडी कडधान्य टाका, कारण हा कडधान्याचा विषय <coughs> मोदी सरकारनी प्राथमिकता देऊन पुढे न्यायचा निर्धार केलेला आहे. गेल्या वर्षी आपण कडधान्य म्हणजे वेगवेगळ्या डाळी, पल्सेस आयात करण्यावर जवळपास 5.5 अब्ज डॉलर इतका खर्च केला, म्हणजे आयात करण्यावर. आपल्या देशामध्ये अन्नधान्याच्या बाबतीत एवढी चांगली परिस्थिती असूनही मोठ्या प्रमाणावर आपल्याला कडधान्य आयात करावी लागत आहेत.
याचं कारण म्हणजे कुठेतरी कडधान्य निर्मितीतली जी एक सायकल आहे ती आपण अजून योग्य रीतीने तयार करू शकलेलो नाही आहेत. ज्या भागामध्ये नदीच्या पाण्यावर, सिंचनावर शेती केली जाते तिथे बरेचदा इंटरक्रॉपिंग म्हणून कडधान्य घ्यायला पाहिजेत किंवा खरीपचं पीक झाल्यानंतर रब्बीचं पीक घेतलं जात नाही. जिथे पाण्याची सोय आहे तिथे तर ते तातडीने घेतलं पाहिजे, तिथे पाण्याची सोय नाही तिथे सिंचनाद्वारे किंवा पाणी पुरवठा करून ती पिकं घ्यायला पाहिजेत. शेतकऱ्यांनी नुसती पिकं घेतली तर त्यांना योग्य तो हमीभाव मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी जी यंत्रणा आहे, खरेदीची यंत्रणा आहे, कारण आपण खरेदीची यंत्रणा अजूनही फक्त गहू, तांदूळ याच पिकांपुरती करतो, पण जेवढा गहू तांदूळ आवश्यक आहे तेवढी प्रथिनांनी संपन्न असलेल्या डाळी देखील आवश्यक आहेत. आणि एवढा पैसा जर आपण आयातीवर खर्च करणार असू, आणि नीती आयोगनी या विषयावर एक गंभीर चिंतन करून एक रोडमॅप बनवलेला आहे. 2022 साली आपलं कडधान्यांचं उत्पन्न जवळपास 2.5 कोटी, 2 कोटी 60 लाख मेट्रिक टन होतं, ते 3 कोटी 44 लाख मेट्रिक टन, म्हणजे जवळजवळ तुम्ही 30% तरी ते वाढवायचा 2030पर्यंत, आणि पुढे 2047पर्यंत 5 कोटी 15 लाख मेट्रिक टनपर्यंत नेण्याचा हा रोडमॅप आहे. आणि ते जर करायचं असेल तर मग या दृष्टीने सगळे प्रयत्न करायची आवश्यकता आहे. हे होऊ शकत नाही, हे चक्र पूर्ण होऊ शकत नाही, कारण जे शेतकऱ्यांचे जाणते नेते असतात त्यांच्याशीच संबंधित असलेले व्यापारी, आयात करणाऱ्यांची लॉबी, धान्य सडवणाऱ्यांची लॉबी ही खूप शक्तिशाली असते आणि त्यामुळे देशात कायम कुठल्या ना कुठल्या तरी पिकाची टंचाई जर राहिली तर मग मोठ्या प्रमाणावर डाळींची आयात करून त्याच्यातनं पैसे कमवण्याचा मार्ग त्यांच्यासमोर असतो. सरकार अशा वेळेला धोरणात्मकदृष्ट्या चुकीचे निर्णय घेऊन त्यांचा फायदा करण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं जर तोडायचं असेल, <coughs> डाळींच्या उत्पादनात, तेलबियांच्या उत्पादनात भारताला आत्मनिर्भर बनायचं असेल तर अनेक गोष्टी कराव्या लागतील. त्याच्यासाठी जमीन लागवडीखाली आणावी लागेल. मोठ्या प्रमाणावर जमीन आहे की जी कोरडवाहू जमीन आहे, जिथे सिंचनाची सोय नाही, ती लागवडीखाली आणावी लागेल. भारतात अजूनही उत्पादन, एकरी उत्पादन आणि डाळींचंही आणि सगळ्याच गोष्टींचं, पण डाळींचं एकरी उत्पादन विकसित देशांच्या तुलनेने, अगदी विकसनशील देशांच्याही दृष्टीने खूप कमी आहे. ते उत्पादन वाढवण्यासाठी नवीन वाण, नवीन प्रयत्न करावे लागतील. पोस्ट हार्वेस्ट हा सगळ्यात मोठा भाग आहे. कृषी कायदे त्याचाच भाग होता, पण आता कृषी कायदे होणार नाहीत तर दुसऱ्या कुठल्या पद्धतीने साठवणुकीची सोय, क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग करून ई रिटेलिंग आणि या सगळ्याशी त्याचं म्हणजे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड इंटिग्रेशन करून त्या डाळी आणि या सगळ्यातलं नाशवंत ज्या गोष्टी आहेत, आणि तुरीच्या बाबतीत तर अनेकदा असं होतं की अख्खच्या अख्खं पीक वाया जाऊ शकतं किंवा शेतकऱ्यांना तुरीच्या ह्याच्यातच, म्हणजे विदर्भामध्ये आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये तूर घेणारे शेतकरी हे खूप मोठ्या संख्येने आहेत. याच्यामागे इन्स्टिट्यूशनल सपोर्ट देणं आवश्यक आहे. कधीकधी बाजारात भाव नसले तरी डाळीच्या शेतकऱ्यांना जास्त भाव देणं आणि या बाबतीत त्यांना काही वर्ष तरी उत्पादन करायला उद्युक्त करणं त्याची गरज आहे. क्लायमेट रेझिस्टंट, कारण जसे म्हटलं की डाळींच्या पिकांना हवामानात लहरी हवामानाचा फटका बसू शकतो, तो जर टाळायचा असेल तर अशा प्रकारचे वाण, संकरित वाण वापरले पाहिजेत की ज्याच्याद्वारे जे अशा प्रकारच्या वातावरणातील बदलांना टिकाव धरू शकतील. आणि मुख्य म्हणजे या बाबतीत आपल्याला आत्मनिर्भर व्हायचं आहे हा निर्धार घेऊन पुढे जायला पाहिजे. सरकार त्या ह्याच्यावर काम करतं आहे. मला अपेक्षा होती की शरद पवारांनी त्या मिशनवर टीका केली असती की कशा प्रकारे त्याच्यात अपयश येतं आहे, कशा प्रकारे त्याच्यामध्ये आणखीन काही प्रयत्न करायची गरज आहे आणि मी 10 वर्ष कृषी मंत्री होतो तर मी त्याच्यामध्ये काही सुचवू शकतो का? उद्धव ठाकरेंनी तर फेसबुकवरनं अख्खं राज्य चालवलेलं आहे. एवढा अनुभव तर नरेंद्र मोदींकडे नाही फेसबुकवरनं महाराष्ट्र चालवायचा किंवा देश चालवायचा किंवा त्यामुळे त्यांनी जर काही असा सल्ला मोलाचा देऊ शकला असता तर नरेंद्र मोदींनी नक्की ऐकला असता. 75 वर्षाचे ते उद्या पूर्ण होणार आहेत, पण तरी असा सल्ला त्यांनी नक्की ऐकला असता. पण असं न करता शेतकऱ्यांचा विषयाला की कर्जमाफी, मी कर्जमाफ केलं होतं, मी मोदींकडे गेलो होतो, मी मनमोहन सिंगांकडे गेलो होतो, त्यांनी असं केलं, त्यांनी कर्जमाफी केली, याच्या पलीकडे यांचं जर शेतीचा विषय जात नसतील तर या चक्कीमध्ये रोजचं दळण दळताना थोड्या डाळी देखील टाकणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.